नमस्कार, mudda.com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्यासोबत आपण आज कुठं आलोत मित्रांनो पाहू शकता. ही दरी पाहू शकता, ही दरीच्या शेजारची नदी पाहू शकता. हे बघा, नदी कशा प्रकारे या ठिकाणी दिसत आहे. नदीमध्ये सध्या पाणी कमी झालेलं आहे, पण नदीचं रूप तुम्ही बघू शकता. या ठिकाणी आपण कुठं आलोत ओळखा मित्रांनो, तर तुम्हाला मी सांगतो, आपण आलेलो आहोत धारूर किल्ल्यावरती. हा धारूरचा किल्ला आहे आणि त्या किल्ल्यावरती आपण आलेलो आहोत. हे पाहू शकता आपल्यासोबत जालना जिल्ह्याचे, जालना तालुक्यामध्ये शिंदे साहेब आपल्यासोबत आहेत. ते पण या ठिकाणी किल्ला बघत आहेत आणि किल्ल्यामधलं बघू शकता आपण, किल्ल्याच्या एकदम टोकावरती आहोत शेवटच्या. आणि त्या ठिकाणची झाडे बघा मित्रांनो, आपण वरून झूम करून तुम्हाला ही झाडे दाखवत आहोत. बघू शकता कसं रूप दिसत आहे. हे जे किल्ला आहे ते शिवाजी महाराजाच्या काळामध्ये झालेलं आहे. पण नेमकं शिवाजी महाराज या किल्ल्यावर आलते का असा बऱ्याच लोकांना प्रश्न आहे. तर शिंदे साहेब आपल्यासोबत आहेत, त्या ठिकाणी शिंदे साहेबाकडून जाणून घेऊया. साहेब थांबा की, साहेब तुम्ही सांगा मला की या ठिकाणी शिवाजी महाराज आले असतील का?
शिवाजी महाराज इथं आलेलं नाही तर.
इकडे इकडे माईकवर थोडं जरा.
शिवाजी महाराज इथं आलेलं नाही तर.
नाही म्हणजे नेमकं नाही आले ह्याचं कारण काय तुमच्याकडं? हे बघू शकता मित्रांनो कसं पूर्ण जागा आहे.
ते शोधावं लागेल.
काय म्हणता, कशामुळं नाही आले म्हणता इकडं?
काय माहिती.
कुठपर्यंत आले असं तुमचं म्हणणं आहे?
आष्टी पातळापर्यंत आलते शिवाजी महाराज.
आष्टी पाटोदा, आष्टी पाटोद्याहून पुढं आले नाहीत असं तुमचं म्हणणं आहे.
तिथपर्यंत आलते. हो.
हे बघू शकता मित्रांनो, हे सगळं लाईव्ह दृश्य आपण या ठिकाणी बघू शकता. मग आष्टी पाटोद्याला कोणता किल्ला आहे सर?
किल्ला.
हां, म्हणजे पाटोदापर्यंतच ते आलते असं तुमचं म्हणणं आहे. रायगडला, पुणे, शिवनेरीवर त्यांचा जन्म झाला. जन्म झाल्यानंतर इकडं म्हणजे पार तिकडे एक धर्मापुरी किनगावला एक किल्ला आहे सर, त्या ठिकाणी नाहीत का गेले सर? धर्मापुरी किनगाव. आता शिवाजी महाराजांचा जर विषय काढला तर शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कित्येक गड किल्ले त्यांनी जिंकलेले आहेत. त्या ठिकाणचा कित्येक लोकांचा त्या ठिकाणचा शिवाजी महाराजाबरोबरचा अनुभव आहे. त्यांच्या हयातीमध्ये देखील त्या राजाचं नाव त्यांनी आणि राजांना कधी पाहिलं नाही, परंतु शिवाजी महाराज हे प्रत्येकाच्या रक्तारक्तामध्ये होते. त्याच्यामुळे शिवाजी महाराज आणि त्या महाराजांच्या नावावर अख्खे गड किल्ले त्या ठिकाणी लोक जिंकायचे आणि त्या ठिकाणी लोक त्या त्या प्रकारे कामं करायचे. अशा प्रकारचं सगळं या शिवाजी महाराजांनी सगळ्या जनतेला दाखवून दिलं होतं की राज्य कसं करायचं. हां,
विठोजी राजे आणि नेताजी पालकरांच्या वास्तव्यातला किल्ला हा.
विठोजी राजे आणि
नेताजी पालकर यांच्या वास्तव्यातला किल्ला आहे हा.
हां अच्छा, म्हणजे विठोजी राजे आणि नेताजी पालकर हे जे काही आपले सैनिक होते, वीर सैनिक, त्यांच्या काळातील हा किल्ला आहे असं त्या ठिकाणी आपण माहिती घेतलेली आहे. साहेबांनी आपल्याला सांगितलं आहे. मग शिवाजी महाराज मराठवाड्यामध्ये कुठपर्यंत आले ते ह्याचं काही, कारण इकडं जर तुम्ही गेला तर उदगीरला किल्ला आहे, परत इकडं धर्मापुरी किनगावला अहमदपूरमध्ये किल्ला आहे. मग नेमकं ती कुठपर्यंत आलं ते ह्याचं काही अपडेट आहे का तुमच्याकडे सर?
विचारा, कमेंटमध्ये विचारा.
कमेंटमध्ये आपला लाईव्ह व्हिडिओ सर, लाईव्ह नाही चालू, आपण व्हिडिओ बनवतोय ना. बघू शकता मित्रांनो, हे टोक, ह्या टोकांवरती सगळी बाउंड्री कशी केलेली आहे, स्ट्रक्चर कसं आहे, हे पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. कारण तुम्ही जर बीड जिल्ह्यातील असताल, लातूरमधील असताल तर तुम्ही अवश्य या किल्ल्याला एकदा भेट द्या, कारण किल्ला पाहण्याजोगा आहे. किल्ल्यावरती बाउंड्री अशी केलेली आहे, चौकून दरी आहे आणि दरीच्या बाजूनं जाण्या येण्यासाठी हे पूर्ण केलेलं आहे. बघू शकता किती मोठी दरी या ठिकाणी.
राणी महाल वगैरे आहे का?
हा,
राणी महल.
आपण ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये राणी महल सुद्धा दाखवणार आहोत. आता राणी महल पुढं आहे, त्या ठिकाणी सध्या आपण जाणार आहोत. ही दरी पाहू शकता, दरी किती खोल आहे बघा मित्रांनो. हे दरी, हा जायचा यायचा मार्ग बघा मित्रांनो, चौकून असं म्हणजे हे केलेलं. आणि हे जे दिसतंय हे इथं सैन्य बसायसारखा जागा होती आणि जर पुढून दुश्मनांचं म्हणजे त्या ठिकाणी जर आले त्यांच्यावर वार करण्यासाठी तिथं बसण्याची जागा होती. तिथून पाहायचं आणि नंतर त्या सैन्यावर हल्ला करायचा समोरच्या दुश्मनावर. अशा प्रकारचे पूर्ण योजना या ठिकाणी अवलंबलेली होती. राणी महल काय प्रकार आहे शिंदे साहेब?
चला पाहू ना, दाखवू ना.
हां चला बरं, आपल्याला प्रेक्षकांना सगळंच दाखवायचं आहे. बघू शकता चौकून किती खोल आहे बघा. किती फूट असेल शिंदे साहेब?
काय बिन किलो कोणी भरपूर आहे.
तरी भरपूर आहे का? चला पाहू शकता पुढं त्यांनी एकदम असं स्विमिंग पूल केल्यासारखं केलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे पुरातन काळील स्विमिंग पूल त्या ठिकाणी आहे. म्हणजे बऱ्याच प्रकारे या ठिकाणी भरपूर काही गोष्टी केलेल्या आहेत. आपल्याला ह्याचं पुरातन काळातील बऱ्याच गोष्टीचं संगोपन करता आलं नाही. लोक आता या किल्ल्यावर येतात, पुड्या खातात, संडासला वगैरे तिथंच, लघवीला तिथंच, अशा प्रकारचं लोक वागत आहेत. शेजारी सगळे घाणच घाण. म्हणजे इतकंच भुईकोट का म्हणलं ह्याला, नेमकं कारण काय? हा?
कारण की चारही बाजूनी दऱ्यांच्या चौकोनी दऱ्याच्या तिन्ही बाजून दऱ्या त्याला.
दरी. बर. आणि चौकोन दऱ्या असल्यामुळे ह्याचं नाव भुईकोट आहे. धारूरचा भुईकोट किल्ला. विठोजी राजे यांच्या काळातील हा किल्ला आहे. मित्रांनो, इथे एक आपल्याला आता दिसत आहे बांधलेलं, नेमकं काय आहे याच्यामध्ये आपण बघू. त्याच्यामध्ये आपल्याला आता इथं कमान वगैरे दिसत आहे. याच्यामध्ये नेमकं काय आहे आपण बघू. हे स्विमिंग पूल आहे का शिंदे साहेब? हे
हे स्विमिंग पूल आहे त्या काळातला.
त्या काळातला स्विमिंग पूल आहे का? साधारण किती वर्ष झाले असतील या किल्ल्याला?
हे काळातला 1600च्या अगोदर तो.
1600च्या अगोदरचा आहे का? ही काय एंट्री दरवाजा आहे का?
हा इंची दरवाजा.
बर. हे पायऱ्या वगैरे सगळं सिस्टीम, हे बसायला हे ते सगळं भारी केलेलं आहे.
नेताजी पालकर यांना इथं अटक करून ठेवलं, कैद करून ठेवलं त्या किल्ल्यावर.
नेताजी पालकरला, नेताजी पालकर.
हो, यांना इथं कैद करून ठेवलं त्या किल्ल्यामध्ये.
बर. मला शेवट बी उत्तर भेटलं नाही की शिवाजी महाराज मराठवाड्यामध्ये कुठपर्यंत आलते. हा, बघू शकता किती नंबर एक हा स्विमिंग पूल केलेला आहे. हा वेगळा आणि तो वेगळा. शिंदे साहेब, काय फरक आहे त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये?
कोणता
ठीक आहे, ती पलीकडला वेगळा दिसतोय.
कोण आहे? इकडे इकडे.
<laughs> बघू शकता तुम्ही, इथे एक स्विमिंग पूल आहे. आता जसा लेडीज आणि जेंट्स वेगळा तसा काही पूल असावा तसा हा पूल आहे. बघू शकता इथं पण पूल आहे का स्विमिंग पूल. आत्ताच्या काळाला लाजवणारा हा पूल आहे. बघू शकता कसा पूल आहे. या ठिकाणी पाणी नाहीये पण नियोजन आहे सगळं. पाणी मला वाटतं ह्या जो तुम्हाला मोठा डॅम दिसत आहे म्हणजे बाहेरून बांधलेला आहे नीच महाराजाच्या काळामध्ये, तेच पाणी आतमध्ये त्या तिथून येत आहे. अशा प्रकारची परिस्थिती ह्याच्यामध्ये आहे. बघू शकता तुम्ही कोरीव बांधकाम सगळ्याच गोष्टी.